भाजपा महायुतीकडून राजाभाऊ राऊत यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते प्रभाग क्रमांक सोळा मधून राजाभाऊ भोसले यांच्या पत्नीला उमेदवारी. माननीय राजाभाऊ राऊत यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते राजाभाऊ भोसले यांच्या पत्नी रोहिणीताई राजाभाऊ भोसले यांचा प्रभाग क्रमांक सोळा मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. जनसामान्यात सर्वसामान्यांच्या अडचणीला धावून जाणारे कार्यकर्ते म्हणून राजाभाऊ भोसले यांची प्रतिमा निर्माण झाली आहे. त्यामुळे मतदार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहे. यामुळेच रोहिणीताई राजाभाऊ भोसले या नगरसेवक होणारच असा विश्वास प्रभागातील सर्व मतदारांना आहे.